आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
नागठाणेत नदीमधील बंधाऱ्याच्या दारांची मोडतोड, पाटबंधारे विभागाचा कारभार. नागठाणे तालुका पलूस येथील कृष्णा नदीवरील बंधाऱ्याची दारे पाटबंधारे विभागाने चक्क पोकल्यान मशीनने काढली. पावसाआधी पुरेसा वेळ असताना चक्क पोकल्यान मशीनने दारे काढण्याचा प्रताप पाटबंधारे विभागाने केला आहे. परिणामी असंख्य दारे तुटली आहेत, त्यामुळे त्याचा पुनर्वापर शक्य नाही, तर काही दारे नदीपात्रात सोडण्यात आली आहेत. या प्रकारात पाटबंधारे विभागाने नियम धाब्यावर बसवले आहेत. नागठाणे येथे कृष्णा नदीवर बंधारा बांधण्यासाठी क्रांतीवीर नागनाथअण्णा नायकवडी यांच्या नेतृत्वाखाली मोठी चळवळ झाली होती. या बंधाऱ्याच्या निर्मितीने हजारो एकर जमीन पाण्याखाली आली आहे. या बंधाऱ्याच्या देखभाल दुरुस्तीसाठी दरवर्षी लाखो रुपयांची तरतूद केली जाते. मात्र प्रत्यक्षात पाटबंधारे विभाग काळजीपूर्वक काम करत नसल्याचं बोललं जात आहे. दरवर्षी पावसाळ्यापूर्वी बंधाऱ्याची दारे खुली केली जातात. त्यासाठी प्रामुख्याने मनुष्यबळ वापरलं जातं, त्यामुळे मोडतोड कमी होते. बंधाऱ्याला 40 पेक्षा अधिक बर्गे आहेत. या बर्ग्यावर असलेली लोखंडी दारे पावसाळ्यापूर्वी काढली जातात. यावेळी मात्र पाटबंधारे विभागाने ही दारे काढण्यासाठी चक्क पोकल्यान मशीनचा वापर केला. या मशीनच्या ताकदीने आणि पुरेशा कुशलतेअभावी दारे काढली गेल्याने बरीच दारे मोडली आहेत, तर काही नदीपात्रात पडली आहेत. सर्वसाधारणपणे एकाच दाराचा खर्च 15 ते 20 हजार रुपये आहे. त्यामुळे या कामात शासनाचे मोठे नुकसान झाले. बंधाऱ्यावरून अवजड वाहनांना बंदी आहे. पाटबंधारे विभागाने मात्र कित्येक टन वजनाचे पोकलँड मशीन बिनधास्तपणे या बंधाऱ्यावर फिरवलं आहे.